तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला माहिती आहे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत नाही आहेत या चॅनलवरती आणि तुम्हालाही खूप अडचण येते, तुम्हाला माहिती जाणून घेण्याची खूप इच्छा आहे, पण मी तुमच्यापर्यंत videos पोहोचवण्यासाठी असमर्थ आहे हे मला नक्कीच माहिती आहे. पण मित्रांनो, या सर्व गोष्टींसाठी, या व्हिडिओसाठी रिसर्च लागतो, काही गोष्टी लागतात, काही माहिती लागतात आणि त्या त्यासोबतच आपलं कॉन्सन्ट्रेशन हे खूप गरजेचं असतं आणि त्यासाठीच काही वेळ लागतो तुमच्यासमोर येण्यासाठी. आणि तुम्हाला माहीतच असेल हे व्हिडिओ शूट करण्यासाठी किती वेळ लागतो, एडिट करण्यासाठी किती वेळ लागतो. तुम्हाला जर कदाचित माहिती नसेल तर मी तुम्हाला हे समोरचं जे दृश्य आहे ते दाखवतो. इथे येऊन मी रेकॉर्ड करत असतो व्हिडिओ. हे जे काय आहे तर या ठिकाणी येऊन मी रेकॉर्ड करतो आणि तुमच्यापर्यंत videos पोहोचवण्यासाठी मी तो प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर त्या गोष्टी पोहोच पोहोचतील आणि जे कुस्तीगीर आहेत त्यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला माहिती होईल. मित्रांनो, याचसाठी मी एक छोटासा प्रयत्न करतोय की कुस्तीचे videos जरी तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तरी मी हे कुस्तीचे videos कसे शूट करतो, कशा प्रकारे एडिट करतो, या गोष्टी जर तुमच्यापर्यंत पोहोचतील, यामधूनही मी पैसे कमवतो. पण जर तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचत असतील तर तुम्हालाही पैसे कमवण्याची एक छोटीशी संधी मी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि आपल्याला एक आपला एक चॅनल मी फीचर केला होता या चॅनलवरती की बचत, आपली बचत कशी करायची, बचत केल्यानंतर आपल्याला आयुष्यामध्ये काय काय घडणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत, तर या गोष्टी मी तुम्हाला या चॅनलवरती फीचर केल्या होत्या, पण तुम्हाला ते कदाचित आवडले नसतील. पण हा व्हिडिओ जर पाहिल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टींची उत्सुकता असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा की तुम्हाला असे videos पाहायचे आहेत आणि मी स्वतः समोर येऊन तुमच्यासोबत या सर्व गोष्टी, मी ज्या अनुभवलेल्या गोष्टी आहेत तर त्या अनुभवलेल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या आणि हे शेअर केल्याने तुम्हाला जर त्या व्हिडिओजमधून व्हॅल्यू मिळत असेल तर नक्कीच तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो पुढच्या काही दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत videos पोहोचतील आणि ते videos पोहोचवण्यासाठी मीही खूप तत्पर आहे, कारण मलाही वाटतं की तुमच्यापर्यंत videos पोहोचावेत आणि त्यामध्ये कोणताही गॅप नसावा, कारण जर गॅप पडला तर यूट्यूब नोटिफिकेशन पोहोचवणं हे सोडून देतं आणि त्यांना वाटतं की हा चॅनल बंद पडलेला आहे, तर या चॅनलला कशाला उगाच प्रमोट करायचं. तर या सर्व गोष्टी असतात. तर हा व्हिडिओ बनवण्याचा हाच एक उद्देश आहे की तुमच्यापर्यंत videos पोहोचवण्यासाठी मी आत्ता असमर्थ आहे, कारण वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे काही फायनान्शियल अडचणी असतात, काही शूट करण्याच्या अडचणी असतात, तर या सर्व गोष्टींना मिळून तुमच्यापर्यंत videos पोहोचवण्यासाठी मी असमर्थ आहे. तर मित्रांनो, मी असं करतोय की जर व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर एडिटिंगला जास्त वेळ नसेल तर आपण तुमच्यापर्यंत videos पोहोचू शकतो. जर असा व्हिडिओ असेल तर यामध्ये एडिटिंगची जास्त गरज नसते. तर असे videos बनवून तुमच्यापर्यंत जर माहिती पोहोचू शकलो तर कदाचित ते तुम्हाला आवडतील आणि जर तुम्हाला आवडतील मग तर मला नक्कीच तो प्रतिसाद द्या कमेंटद्वारे की तुम्हाला हे videos आवडतात आहे आणि अशा प्रकारे तुमच्यासमोर मी पुन्हा एकदा रेग्युलर येणार आहे आणि रेग्युलर येऊन तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवणं मला शक्य होईल आणि तुम्हालाही ते आवडेल ही मला नक्कीच आशा आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशाच माहितीसोबत किंवा आपलं चॅनल येतो आहे आपली बचत म्हणून, तर त्या चॅनलवरती अशाच प्रकारचे बचतीचे videos किंवा फायनान्शियल videos, business videos या सगळ्या प्रकारचे videos मी तुमच्यासमोर आणणार आहे. तर तेही व्हिडिओ नक्कीच पाहायला विसरू नका. आणि हा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.